मी बालाजी पाटील भायगावकर, अ, भायगाव येथील अ, सरपंच प्रतिनिधी. अ, सर्वांना असं आवाहन करतो की स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकासंदर्भात जे आम्ही आज उद्या आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे धनेगाव सर्कलचं, त्या धने अनुषंगाने आज आमची अ, इथे माझ्या आडत दुकान श्रीकांत ट्रेडिंग कंपनी या ठिकाण आहे आयो कार्यक्रमाचं. सर्व ग- सर्कलमधील अ, आमच्या शिवसैनिकांना व सर्व जनतेना असं आवाहन करतो की उद्या एक बूथ प्रमुख, शाखा प्रमुख यांचे मिटिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे व तसेच या मिटिंगला आमचे प्रमुख म्हणून नामदार आनंद आन- आदरणीय हेमंतभाऊ पाटील अ, व नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील यांची प्रमुख उपस्थित राहणार आहे. तसेच आमच्या पक्षाचे शिवसेना जिल्हा प्रमुख अ, विनय पाटील गिरडे, तालुका प्रमुख उद्धव शिंदे, आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव कदम, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अम, बाळू पाटील अ, मोरे, युवा सेनेचे तसेच अ, तालुका प्रमुख अ, बालाजी सपुरे या सर्वांची उपस्थिती राहणार आहे. आणि सर्वांना असं आवाहन करणार आहे की धनेगाव सर्कलमधून अ, जास्तीत जास्त अ, स- सेनेचा उमेदवार कसा निवडून येईल, त्यासाठी काय करावं लागेल, काय यंत्रणा करायची, त्यासाठी म- प्रमुख मार्गदर्शनासाठी नामदार स- हेमंतभाऊ पाटील आणि आनंदराव अ, आमदार साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत. तरी तसंच मी पुन्हा एकदा माझ्या गावातील, माझ्या सर्कलमधील म- स- संपूर्ण परिसरातील भायगाव, किकी, रायगाव, काकांडी, तुप्पा, अम, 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 ला ते- तिक्याची वाडी काकांडीच्या बाजूला आहे, तसेच वडगाव, पिंपळगाव, लालवाडी आणि धनेगाव सर्कलमध्ये सर्व जनतेला व सर्व शिवसैनिकांना असं आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने उद्या इथं यायचं आहे अ, जवाहरनगर येथे आणि तसेच अ, कार्यक्रमाची शोभा वाढवायची आणि आपली बी प- आपण ताकद दाखवली पाहिजे. की आपण माझी एक काय मेळावा वगैरे नाही, एक छोटेखानी बूथ प्रमुख, शाखा प्रमुखाची बैठक आहे आणि बैठक हीच बैठक अशा मेळाव्याच्या स्वरूपात झाली पाहिजे असे मी सर्व शिवसैनिकांना व the- the- Dhanegaon सर्कलमधील सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो. आणि त- मी बालाजी पाटील भायगावकर या नात्यानं पुन्हा एकदा सर्व जनतेस अ, माझी इच्छा आहे की बाबा एक मी पंचवीस वर्षापासून शिवसैनिक आहे हेमंत भाऊचा, एक अ, दहा वर्ष झालं गावचा कारभार करतो, नंबर एक पणे गावचा कारभार व्यवस्थित चालू आहे आणि सर्व जनतेला माहित आहे मी काय काम केलं, काय काम केलं नाही. पण माझी एक अपेक्षा आहे की बाबा ज- हे माझा गावचा मी जशी सेवा करायला दहा वर्ष झालं, तशी माझ्या सर्कलची सेवा करण्याची मला संधी द्यावी हेमंत भाऊ आणि आनंदराव पाटील यांनी, अशी मी विनंती करतो. आणि त्या संदर्भात एक छोटेखानी बैठक बूथ प्रमुख शाखा प्रमुखाची आयोजित करण्यात आलेली आहे.